नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे पन्नास. मित्रांनो, दोन हजार वीसमध्ये Karmachari Mitra हा व्हिडिओ चॅनल सुरू केला आणि त्यानंतर दर आठवड्याला कुठले एक काय दोन व्हिडिओ मी टाकत होतो आणि अनेकांना प्रश्नांची उत्तरं मी व्हिडिओद्वारे दिली. असे प्रश्न मला ईमेलद्वारे आलेले होते किंवा कमेंट्समध्ये आलेल्या प्रश्नांना देखील मी उत्तर दिले. पण जसं मी मागे सांगितलं त्याप्रमाणे आता वय जास्ती झालेलं आहे, तब्येती तेवढी तेवढी साथ देत नाही, त्यामुळे दर शुक्रवारी प्रश्नोत्तराचा व्हिडिओ होईल असे मला वाटत नाही. प्रश्नांची उत्तरं दे देण्याकरता आपण जे पाठवलेले कागदपत्र असतात ती मला लॅपटॉपवर डाउनलोड करून घ्यावं लागतं, त्या पाहावं लागतं. हे आता थोडंसं मला जिकिरीचं वाटायला लागलेलं आहे आणि म्हणून मी शक्य असेल तेव्हा व्हिडिओ करीन. पण यानिमित्त मी आपल्याला सुचवीन की मी आता येत्या सोमवारपासून दर सोमवारी यशदामध्ये मोफत सल्ला कक्षामध्ये उपलब्ध असणार आहे आणि तिथे आपण जर माझ्या मुलाखतीची वेळ येऊन आपण ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घ्यावी आणि कागदपत्रासह मला तिथे येऊन भेटले आहेत तर मला निश्चितच आपल्याला मार्गदर्शन करता येईल. आणि म्हणून, कारण तिथे कागदपत्र तुम्ही ईमेल पण पाठवून ती मला डाउनलोड करणं आणि मग त्याचा अभ्यास करणं मला थोडं निश्चितच कठीण होत आहे. आणि म्हणून मी आपल्याला सुचवतो की ज्यांना या संदर्भात म्हणजे आस्थापनाविषयक बाबीवर विशेषतः विभागीय चौकशीच्या संदर्भात अनुकंपा नियुक्ती, तात तीन लाभांची प पदोन्नतीची संदर्भातली योजना यासंबंधी कुठलीही जरी अडचण असेल तर त्याच्याकरता त्यांनी सोमवारी मला यशदामध्ये भेटावं. आणि माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता मी अनेक वेळा पूर्वी देखील सांगितलं, याकरता <clears throat> मी सांगितलेले वर्षा सावरखंडे यांच्याशी आपण संपर्क करा आणि त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. त्याच यशदामध्ये मी दर सोमवारी देखील दूरध्वनीवर सकाळी साडेदहा ते साडे अकरा दूरध्वनीवर देखील उपलब्ध आहे. तिथे मला दूरध्वनी करून आपल्याला आपण मला फोन करून आपला प्रश्न विचारून घ्या. पण मला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे दर आठवड्याला आलेले प्रश्न त्याचा अभ्यास करून व्हिडिओ करणं शक्य होईल असे दिसत नाही आहे. असो, आणि म्हणून मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपण मला माझ्या मुलाखतीची वेळ घेऊन मला प्रत्यक्ष मिळून कागदपत्रासह भेटलात तर आपल्याला मार्गदर्शन करणं सोपं होईल. असो, आजच्या व्हिडिओद्वारे मी दहा प्रश्नांना उत्तर देतो. हे पहिला प्रश्न आहे की हे जिल्हा परिषद अहमदनगरमधून वरिष्ठ सहाय्यक पदावरून एकतीस बारा दोन हजार एकवीस रोजी यांनी सेवा स्वेच्छा निवृत्ती घेतली यांचं असं म्हणणं. आणि परंतु एकंदर त्यांची काहीतरी चौदा वर्ष सेवा झाली, पण ते एक मध्यंतरी काहीतरी पाच वर्ष एकंदर पाचशे सहासष्ट दिवस ते गैरहजर होते. आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या रजा मंजूर केलेल्या नाहीत, त्यांना अर्जित रजा रोखीकरण रक्कम दिलेली नाही, गटविमा योजनेची रक्कम मिळालेली नाही, सातवा वेतन योजनेचा लाभ मिळालेला नाही. कदाचित मला त्यांच्या एका मेलवरून असं दिसतं की त्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युटी मिळाली. खरंच पेन्शन आणि ग्रॅच्युटी मिळाली की हे त्यांनी कृपया कन्फर्म करावं. पण यानिमित्त मी त्यांनी काहीतरी जिल्हा परिषदेकडे काही पत्रव्यवहार केला का? आणि पत्रव्यवहार जर आपण केला असेल तर जिल्हा परिषदेकडून काही उत्तर मिळालं का? ह्या का ह्याची जी कागदपत्र असतील ती कागदपत्र घेऊन आपण मला निश्चितच यशदामध्ये आपण भेटावं. याकरता मी आपल्याला सांगेन की अहमदनगरमध्ये आपण राहणार असला तर पुन्हा काही लांब नाही, अपॉइंटमेंट घेऊन या कागदपत्रासह या, आपल्याला निश्चित मी या निमित्ताने मार्गदर्शन केले. पण आपल्याला जर पेन्शन ग्रॅच्युटी मिळाली असेल, या बाबी जर मिळाल्या नसतील तर याचं एकच कारण दिसतं की जी गैरहजेरीचा जो काळ आहे तो काळ काय ठरवावा यासंबंधी जिल्हा परिषद निर्णय केलेला दिसत नाही. पण एकदा कागदपत्र मी पाहिले की मी आपल्याला मार्गदर्शन करून घेऊ शकेल. तेव्हा आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मुलाखतीची वेळ ठरवून मला कागदपत्रासह भेटावं. प्रश्न क्रमांक दोन, हे यांचं म्हणणं आहे, हे आरोग्यसेवक म्हणून जिल्हा परिषद पुणे येथे काम करतात मार्च दोन हजार पासून. आता त्यांची निवड जिल्हा परिषद अहमदनगरमध्ये पण झालेली आहे आणि आता त्यांचं म्हणणं आहे की अहमदनगरच्या आरोग्यसेवकाच्या संदर्भात काही कोर्ट केस होती आणि ती आता सुटणार आहे आणि म्हणून त्यांना अहमदनगरला जॉईन व्हायचं. तर आता अहमदनगरला तुम्हाला जॉईन होण्यापूर्वी इथे तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागणार आहे, पण निश्चितच अहमदनगरमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आपली नोकरी पक्की झाली आहे किंवा नाही याची खातरजमा करा आणि मगच इकडे राजीनामा द्या. मी तर सुचवीन जर या निमित्तानं पुणा आणि अहमदनगर लांब नाही, आपल्या नोकरीची खात्री झाली असेल तर आपण एकदा जिल्हा परिषद अहमदनगरमध्ये जाऊन याच्या संदर्भात खात्री करा मी या तारखेला जॉईन होत वगैरे. आणि याच्या संबंधी आणखीन एक माहिती असेल पाहिजे असेल तर आपण कागदपत्रासह आपण मला पुणे येथे भेटावं. आपण पुणे येथे राहतात त्यामुळे माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घेऊन मला भेटण्यास आपल्याला कुठलीही अडचण असणार नाही. चला प्रश्न क्रमांक तीन, हे प्रश्न पुन्हा हे रेंज फॉरेस्ट ऑफिसरच्या पदावर यांना ज्येष्ठतेनुसार पदोन्नती संदर्भात भेटायचं आहे. म्हणजे रेंज फॉरेस्ट ऑफिसर आहेत पण रेंज फॉरेस्ट ऑफिसर काही डायरेक्ट रिक्रुटमेंट होते, पण यांना सिनियरिटीप्रमाणे पाहिजे. त्यांनी मोठी मेल लिहिलेली मी पाहिली आहे, पण त्यांना जर कारण त्या मेलवरून मला लगेच काही मार्गदर्शन करता येणार नाही. तर जसं मी सुरुवातीला सांगितलं, माझ्या मुलाखतीची वेळ ठरवून घ्या आणि मला कागदपत्रासह भेटा. प्रश्न क्रमांक चार, हे डॉक्टर आहेत. यांना मागे देखील या संबंधात मी उत्तर दिलं होतं, त्यांच्याशी प्रत्यक्ष फोनवर देखील बोललो होतो. यांच्या त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांची जेव्हा मेडिकल तपासणी केली तेव्हा त्यांना कलर ब्लाइंडनेस आढळला आणि हा कलर ब्लाइंडनेस आहे हे बाब स संबंधित विभागानं, आरोग्य विभागानं त्यांना कळवली नाही आणि त्यामुळे साहजिकच त्यांचं नुकसान झालं. ही बाब न कळवल्यामुळे ते दुसरे औषधोपचार घेते व घेत होते वगैरे. आता त्यांचं म्हणणं आहे नुकसान भरपाई मिळेल का? आता अशा प्रकरणामध्ये नुकसान भरपाई द्यावी अशा संबंधी शासनाचा कुठलाही निर्णय नाही किंवा परिपत्रक नाही. पण आपल्याला वाटत असेल की शासनामुळे आपलं जर नुकसान झालं असेल तर याच्याकरता आपल्याला दिवाणी न्यायालयात दाद मागावी लागेल. आणि म्हणून मी आपल्याला सुचवीन, जर आपल्याला या संधी पाठपुरावा करायचा असेल तर याच्या संबंधी वकिलांचा सल्ला घ्या आणि दिवाणी न्यायालयात अर्ज करा. अर्थात दिवाणी न्यायालयामध्ये देखील किती वेळ लागेल आणि काय होईल हे निश्चित सांगता येणं कठीण आहे. तेव्हा आपण कायदेशीर सल्ला घ्या आणि पुढील कारवाई करा. या संबंधात आणखीन काही असेल तर येत्या सोमवारी माझ्याशी मागे दूरध्वनीवरून बोला. मागे देखील मी आपल्याशी दूरध्वनीवरून बोललेलो आहे. प्रश्न क्रमांक पाच, यामुळे हे म्हणणं आहे हे अंगणवाडी मदतनीस आहेत आणि अंगणवाडीच्या मदतनीसपासून पुढचं जे त्यांना प्र प्रमोशन आहे त्या पर प्रमोशन करतात शा त्यांच्या मेलवरून असं दिसतं की दोन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे, पण त्यांना दोन वर्षाचा अनुभव नाही आहे आणि फक्त अठरा महिन्याचा अनुभव झाला आहे, त्यामुळं पदोन्नती मिळणार नाही. अगदी बरोबर आहे. पदोन्नतीसाठी काय जे नियम केलेले असतील ते नियम तुम्ही आम्हाला काही पाठवलेले नाहीत आणि ते नेमकी मी त्याचा अभ्यास केला नाही, पण पदोन्नतीसाठी जे नियम आहेत त्या नियमाची जर पूर्तता होत नसेल तर आपल्याला पदोन्नती देणं देता येणार नाही आणि त्याच्यावर जर कुठेही जरी न्यायालयात गेला तरी आपल्याला मिळू शकणार नाही. त्यामुळे जर पदोन्नतीमध्ये जर दोन वर्षाच्या अनुभवाची अट असेल, म्हणजे अंगणवाडी मदतनीस म्हणून काम केल्यानंतर दोन वर्षाचं काम केल्यानंतरच जर पदोन्नती मिळत असेल तर मात्र निश्चितच दोन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय पदोन्नती मिळणार नाही. प्रश्न क्रमांक सहा, हे एका महानगरपालिकेमध्ये काम करतात, इलेक्ट्रिशियन म्हणून ते काम करतात, पण त्यांनी आपण काम करत असतानाच एल एल बी परीक्षा पास झाले, एल एल एम पास झाले आणि पी एच डी देखील पास झाले. आता त्यांचं म्हणणं आहे की हे हे इलेक्ट्रिशियन म्हणजे तांत्रिक कर्मचारी आहेत आणि तांत्रिक कर्मचाऱ्याची अतांत्रिक पदावर बदली करता येत नाही. हा बरोबर, हा नियमच आहे. त्यामुळे आपल्याकडे आपल्याला क्वालिफिकेशन्स मिळालेली खूप आहेत हे मान्य आहे, पण आपल्या क्वालिफिकेशनचा उपयोग करा करून घ्यायचा असेल तर आपल्याला तर या संदर्भामध्ये अस दुसऱ्या अतांत्रिक विभागामध्ये जी काही पदं असतील त्या पदावर आपल्याला जाय नेमायचं असेल तर त्याच्यासाठी जे सेवा भरती नियम असेल त्या नियमाप्रमाणेच भरती केली जाईल. आपण एल एल बी झालात म्हणून लगेच आपल्याला तिथे लीगल सेलमध्ये देते येईल असं नाही, कारण लीगल सेलमध्ये देखील त्या ठिकाणच्या जे रिक्रुटमेंट झालेली तिथे जी पदं भरली असतील ती एका नियमाप्रमाणे भरलेली असतील. आणि म्हणून आपलं नियम आपल्याला आपण प्रशिक्षण एल एल बी वगैरे झालात म्हणून आपल्याला कुठल्या तरी अतांत्रिक पदावर ताबडतोब बदली करावी असा आपल्याला हट्ट धरता येणार नाही. असो, पुढे प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात, हे जिल्हा परिषद परभणीमध्ये काम करतात आणि यांनी नाही जिल्हा परिषद परभणी नाही, यांनी काय झालं, विभागीय कृषी संचालक जे आहेत परभणीमध्ये यांच्या आस्थापनेवर सहाय्यक अधीक्षक पदाकरता एक जाहिरात आली आणि ह्या प्रश्नकर्त्या बाई आहेत त्या त्यांनी काय केलं, त्यांना अनुभव तिथे असल्यामुळं त्यांनी अर्ज केला अर्ज केला लेखी परीक्षा झाली आणि प्रतीक्षा यादीमध्ये यांचं नाव क्रमांक एकवर होतं, पण क्रमांक एकवर ओ बी सीच्या यादीमध्ये, पण यांचं म्हणणं की निवड यादीमध्ये जे क्रमांक होते त्यांना बोलावलं, त्यांना नियुक्ती दिली, पण त्यांना दिलेली नियुक्ती योग्य नाही, कारण ज्या पदावर ज्या कर्मचाऱ्याची नियुक्ती केली गेलेली आहे, उमेदवाराची नियुक्ती केली आहे, त्याच्याकडे योग्य ते क्वालिफिकेशन नाही असं यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून यांनी त्याच्या नियुक्तीच्या विरुद्ध महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे अर्ज केला आहे असं यांचं म्हणणं आहे. आता या याला किती वेळ लागेल, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने किती वेळ लागेल हे सांगणं फार कठीण आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे देखील पुष्कळ अर्ज प्रलंबित असतात, पण मी आपल्याला सुचवीन की आपल्या वकिलांनी अर्ली हिअरिंगसाठी, लवकर हिअरिंग यासाठी अर्ज मॅटकडे करावा आणि आपल्या प्रकरणामध्ये तातडीने सुनावणी घेण्याची कशी गरज आहे आणि ती घ्यावी अशा तऱ्हेची विनंती मॅटला करावा. अर्थात आपण जो अर्ज केलेला आहे त्या अर्जामध्ये काही इंटरिम रिलीफ आपण मागितला होता का, तो काही दिला होता, हे काही आपण नमूद केलं नाही. पण आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं तर मॅटमध्ये केलेल्या अर्जाला किती वेळ लागेल हे असं नेमकं सांगता येणार नाही. प्रश्न क्रमांक आठ, हे पोलीस कॉन्स्टेबल. आता हे पोलीस कॉन्स्टेबल असताना देखील त्यांनी I T I सर्वे, त्यांचं असं म्हणणं I T I सर्वेअरचा कोर्स पूर्ण केला आणि जर पूर्ण केला तर परवानगी काही घेतलेली नाही, त्यामुळे गुन्हा होतो का, आणि झालं असेल तर काय शिक्षा होऊ शकते. आता या प्रश्नकर्त्यांनी बहुता बहुतांशी परवानगी न घेता I I T आयचा कोर्स, सर्वेअरचा कोर्स पूर्ण केलेला दिसतो. आता हेच आहे की जेव्हा तुम्ही आणि हा सर्वेचा पूर्ण करताना तिथे I T आयमध्ये हजर राहणं आवश्यक होतं आणि तसा जर हजर राहिलात तर साहजिकच पोलीस कर्मचाऱ्यांची जी कर्तव्य पार पडतानापासून आपण दूर व्हाल.
आणि त्यामुळेच आपल्या पोलीस कर्तव्यची कर्तव्यामध्ये पार पाडण्यास निश्चित अडचण होणार. आणि म्हणून असं कुठल्याही प्रकारचं जेव्हा एखादा शासकीय नोकर आपल्या सेवा काळात असतानाच त्याला दुसरं काही शिक्षण घ्यायचं असेल आणि त्या शिक्षणाकरता वरिष्ठांची परवानगी घेणं आवश्यक असतं. आपण जर अशी परवानगी घेतली नसेल आणि आता I T आयचा कोर्स पूर्ण केला असेल तर आता एकदा कोर्स तुम्ही पूर्ण केला आहे आणि त्यामुळे जरी हा आपल्याकडून ही चूक झालेली जरी असली तरी आपल्याला ते कोणीतरी एखाद्याने तक्रार केली तर कदाचित आपल्याला नोटीस वगैरे काढतील आणि मग आपल्याकडे मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमाप्रमाणे नोटीस काढतील आणि एखादी गौण स्वरूपाची शिक्षा होऊ शकेल. पण आता आपलं जे प्रशिक्षण पूर्ण झालं असल्यामुळे असं त्याच्याकरता मोठी काही जबर शिक्षा होण्याची शक्यता नाही. जर यदा कदाचित आपल्याला काही नोटीस वगैरे आली तर पुन्हा मगाशी मी सांगितल्याप्रमाणे माझ्याशी संपर्क साधा, मी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करू शकेन. प्रश्न क्रमांक नऊ, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे यांच्याविरुद्ध साडेचार वर्षापूर्वी डी ई सुरू केली, ती पूर्ण झाली पण त्याचा निर्णय अजून यांना काही कळवलेला नाही. यांच्याविरुद्ध काही क्रिमिनल केस नाही, पण त्यांना अजूनही प्रमोशन मिळालेलं नाही. आणि यांचा अर्थ त्यांचं म्हणणं आहे की औद्योगिक न्यायालयात एक प्रकरण चालू आहे. आता औद्योगिक न्यायालयात नेमकं प्रकरण काय आहे हे मेलवरून मला समजून येत नाही, किंवा आपण म्हणता त्याप्रमाणे आपल्याविरुद्ध जी डी ई केली होती त्याच्याविरुद्ध दोषारोप पत्र काय होतं, त्या डी ईमध्ये दोषारोप काही सिद्ध झाले होते का, याचा खुलासा मला आपल्या मेलवरून होऊ शकत नाही. तेव्हा मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण एक तर माझ्या मुलाखतीची वेळ घेऊन माझ्या मार्गदर्शनासाठी सर्व कागदपत्रासह भेटावं, अन्यथा मी सांगितलं त्याप्रमाणे एकदा सोमवारी मला जर फोन केला तर फोनवरून देखील मी आपल्याला या बाबतीत थोडंफार मार्गदर्शन करू शकीन. चला आजच्या व्हिडिओतल्या शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. हे विना अनुदानित खा खाजगी शाळेत शिक्षक दोन हजार आठमध्ये आहे. आता त्या कायमस्वरूपी शिक्षक कर्मचारी म्हणून सदर शाळेत विना अनुदान झालेले आहे त्यांचं म्हणणं. तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन लिहून घेतलेलं नाही तर तिसरं अपत्य झाल्यास काही कारवाई होऊ शकेल का? तर मी मागे अशाच एका प्रश्नाला उत्तर दिलं की या संदर्भात मी शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांशी जेव्हा चर्चा सेवानि विशेषतः सेवानिवृत्त अधिकारी म्हणून चर्चा के केली तेव्हा लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापन नियम आहेत हे शासकीय कर्मचाऱ्यांना लागू आहेत, ते खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंबंधी कुठल्याही शासनाने निर्णय घेतल्याची माहिती माझ्यापर्यंत नाही किंवा त्या अधिकाऱ्याने पण सांगितलं अशा प्रकारचा आदेश काही शासनाने काढलेला नाही. त्यामुळे आपल्याला तिसरं अपत्य झालं तरी नेम काही आपल्याविरुद्ध कारवाई होऊ शकणार नाही. आणि आपण त्या म्हणण्याप्रमाणे आप तुम्ही कुठल्या तारखेला लागलात, कारण दो दोन हजार आठला लागलेला आहात म्हणजे खरंच तुमच्यावरून घ्यायला पाहिजे, परंतु मी म्हटल्याप्रमाणे खाजगी शाळेतील शिक्षकांना लागू ना केलेलं नाही अशी माझी माहिती आहे. त्यामुळे आपल्याला काही काळजी करायची कारण नाही. पण तरी देखील एकदा आपण शिक्षक विभागाकडून खात्री करून घेणे उचित होईल. मित्रांनो, मी आता इथेच थांबतो, पण मगाशी मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे आता कदाचित माझा प्रश्नोत्तर म्हणजे तुमचे प्रश्न आमची उत्तरे या विषयावरचा व्हिडिओ कदाचित होणार नाही. कदाचित काही ज एखादं जनरल एखादं म्हणजे जसं उदाहरण एक मॅथचं एखादं नवीन काही जजमेंट वगैरे आलं त्यासंबंधीचा मी व्हिडिओ करीन. पण प्रामुख्याने आपल्या प्रश्नांची किंवा शंकांची उत्तरं आपली कागदपत्रं प्रत्यक्ष पाहून, आपली माझी प्रत्यक्ष भेट घेऊन मला मार्गदर्शन करणं सुलभ होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती की आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या मुलाखतीची वेळ व तारीख ठरवून घ्यावी आणि मग कागदपत्रासह भेटावे. तसंच सोमवारी मी उपलब्ध असतो, त्या कुठल्या दूरध्वनीवर, तो दूरध्वनी अनेक वेळा सांगितला, पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन पा शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ दोन शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ या या फोनवर सोमवारी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान मला कृपया फोन करा. आता इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. आणि हो, या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सबस्क्राईब करा, इतरांना सबस्क्राईब करा सांगा. या चॅनलवर एवढी माहिती उपलब्ध करून दिलेली आहे, साडेचारशे व्हिडिओद्वारे किती शासन निर्णय, किती जी आर, किती प्रश्नोत्तरांतर्फे माहिती दिली आहे. त्याची जर माहिती जास्तीत जास्त लोकांना शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत किंवा खाजगी शाळेतील कर्मचाऱ्यांपर्यंत जर पोहोचवली, जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांपर्यंत, पोलीस कर्मचाऱ्यांना पोहोचवली तर मला देखील आत्मिक समाधान मिळेल आणि त्या कर्मचाऱ्यांचा देखील निश्चित फायदा होईल. आता इथेच थांबतो. नमस्कार.